Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
बोल्हेगाव येथे विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन, भाविकांना महाप्रसादाचे वाटप. बोल्हेगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे महाशिवरात्रीनिमित्त विराट सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने खिचडी वाटप करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष संपत बारसकर, नगरसेवक कुमार वाकळे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष सुरेश बनसोडे, मावळा प्रतिष्ठानचे निलेश म्हसे, बाळासाहेब वाघमारे, सुभाष वाघमारे, प्रकाश वाघमारे, विकास वाघमारे, अजय वाघमारे, दीपक वाघमारे, सुनील शिंदे, सुनील राऊत, नाथा वाकळे, अशोक ढवण, सचिन लोखंडे, दत्ता जगधने, विशाल साठे, राजा जयस्वाल, समीर भिंगारदिवे, विजय शिरसाट, दीपक शेखर, विशाल वाल्हेकर आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आंबेडकर चौक बोल्हेगाव महाशिवरात्री निमित्त सुभाष वाघमारे व त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी भाविक भक्तांसाठी खिचडीचं वाटप ठेवण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी सर्वांचा आभार मानतो व वाघमारे परिवाराच्या वतीने असेच उपक्रम नेहमी व्हावे असं मी सांगतो. व
आज आपल्या प्रभाग क्रमांक सात नागापूर बोल्हेगाव या भागामध्ये आमच्या राष्ट्रवादीचे युवा नेते सुभाष भाऊ वाघमारे आणि त्यांचे वडील बाळूमामा वाघमारे यांनी आज या महाशिवरात्रीनिमित्त एक साबुदाण्याच्या खिचडीच्या उपवासानिमित्त नागरिकांचा खिचडी वाटपचा कार्यक्रम ठेवला. आपल्याला माहिती आहे, आपल्या प्रभागा प्रभागामध्ये ते वेगवेगळ्या मार्गाने म्हणजे सामाजिक काम ते करत असतात. आंबेडकर जयंती असन, अण्णाभाऊ साठे जयंती असन किंवा शिवजयंती असन, प्रत्येक जयंती महापुरुषांच्या जयंती ते या चौकामध्ये साजर सादर करतात. आणि ते नगर शहरामध्ये विराट प्रतिष्ठानचं सुद्धा चांगलं काम हे सुभाष भाऊ वाघमारे हे करतात. त्या या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवलं, सुरेश भाऊ आमचे बनसोडे त्यांना बोलवलं व राष्ट्रवादीचे म्हणजे शहर जिल्हा अध्यक्ष संपतदादा बारसकर व आमचे मराठा संघटनेचे निलेश भाऊ मसे यांना सुद्धा बोलवलं. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे आणि सर्व नगरकरांना महाशिवरात्रीच्या आणि महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सालाभराप्रमाणे सालाभराप्रमाणे यावर्षी महाशिवरात्र या निमित्तानं आपण दरवर्षी भंडारा असं ठेवत असतोय. साबुदाण्याची खिचडी व नवरात्र उत्सव असेल व सामाजिक जेवढे सण असतील त्या सण आम्ही प्रत्येक सणाला एक भंडाऱ्याचं आयोजन करत असतो. यावर्षी महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपण एक खिचडी वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्या खिचडी वाटपाच्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष संपतदादा बारसकर हे उपस्थित होते व सामाजिक न्याय विभागाचे सुरेश भाऊ बनसोडे हे पण उपस्थित होते व आमचे नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांनी पण उपस्थिती लावली आणि मावळा प्रतिष्ठानचे अ, निलेश भाऊ म्हसे पाटील यांनी पण उपस्थिती लावली व त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि सर्व नागरिकांना महाशिवरात्रीच्या आमच्या वाघमारे परिवाराकडून शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.